नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आकाश भाऊ पेटरेच्या दावणीवर आलेलो आहे. त्यांच्या गाय आज त्यांच्या दावणीवर एकूण 10 गाय आहे. तर त्या गायची क्वालिटी किती लिटर, किती व्याताच्या, दाताला कशा पंप. आकाश भाऊ, जय श्रीराम.
जय श्री.
किती दावणीवर गाय आहे आज तुमच्या?
आता सध्या एक 13-14 गाय आहे.
बरं, आम्हाला परिचय बरं द्या तुमच्या गायांचा.
ही दाताला चार दात, पहिल्या दाताला. ही पहिल्या दाताला चार दात. हिची दुधाची कॅपॅसिटी 17-18 लिटर. ही पण दुसऱ्या हाताला आहे. हिची 20 प्लस आहे, 20 प्लस. ही सुद्धा सहा दात आहे. ही सुद्धा 20 प्लस आहे. बघू सर, सगळ्या प्युअर गाय आहेत. ही दुसऱ्या दाताला, हिची 25 प्लसची कॅपॅसिटी. ही पण दुसऱ्या दाताला आहे. हिची 27-28 लिटरची कॅपॅसिटी. ही सुद्धा दुसऱ्याच व्यताला आहे. हिची सुद्धा 27-28 लिटरची कॅपॅसिटी. ही पण दुसऱ्याच व्यताला आहे. हिची 30 लिटरची कॅपॅसिटी. ही पण दुसऱ्या व्यताला आहे. हिची सुद्धा 24-25 लिटरची कॅपॅसिटी. गाया सगळ्या मोठ्याल्या असतात, सगळ्या चार दात, सहा दात, सगळ्या 20 प्लस, 25 प्लस, 30च्या आसपास दूध काढणाऱ्या असतात. जवळजवळ आपल्याकडे 15 ते 20 गाय जर हप्त्याला पुरी विकतो. दाखव, तुम्ही माल दाखवू शकतो का?
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आकाश भाऊचा संवाद झालेला आहे. तर त्यांच्या दावणीवरच्या या गाया सगळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या त्याच्या गाय शेतकरी मित्रांनो सगळ्यात चांगल्या आणि टॉप क्वालिटीच्या गाय आहे. 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटरपर्यंत बी आकाश भाऊकडे गाय उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना बी खरेदी करायची असेल त्यांनी आकाश भाऊला संपर्क करा. खात्रीशीर माल दिसते, अंगाच्या साडाच्या बुलीत माल आहे. तर दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर कॉल करा व गाया खात्रीशीर गाया खरेदी करा.
सडाच्या, अंगाच्या, दुधाच्या बोलीत देऊ. खाली झालेली असेल तर जागेवर पिळून देऊ आणि सडाच्या अंगाच्या बोलीत तर आहेच. खाली झालेली असेल तर आपण दोन टाइम पिळून बी देऊ.